शासन कुठे झोपलं आहे? अ, इतक्या महिला दिवस रात्र रात्रीचे सुद्धा कॅन्डल मार्च काढते आहे. आमची महिला रडते आहे. शासनाला दिसत नाही आहे का हे सगळं?
आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार मानधन, मदतनीसांना वीस हजार मानधन आम्हाला दिलं पाहिजे.
गेल्या सहा सात दिवसापासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या विषयांना घेऊन मोर्चे रोज या नागपूरच्या विधान भव- भवनावर जे आहेत ते धडकत असतात. आजचा जो अ, मोर्चा आहे तो या सगळ्या अंगणवाडी सेविकांचा मोर्चा आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, मोठा विराट असा हा मोर्चा महाराष्ट्रातल्या विविध भागातून हे सगळे अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरला साधारण अंगणवाडी सेविका हा जो अ, सगळा जो अ, योजना आहे अंगणवाडी सेविकांची, ही योजना सुरू झाली. या योजनेच्या ज्या महिला आहेत या महिलांना किमान वेतन मिळावं अशी या महिलांची गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे ती मागणी प्रलंबित आहे. आ, सरकार येतात, सरकार जातात, मात्र यांच्या आंदोलनांवर कोणी लक्ष देत नाही, यांच्या मागण्या पूर्ण होत नाही, अशा पद्धतीचे जे आरोप आहेत या सगळ्या महिला करत आहेत. अ, आपल्यासोबत ज्या महिला आहेत त्या महिलांशी आपण चर्चा चर्चा करूया की काय नेमक्या मागण्या आहेत, काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमची एकच प्रमुख मागणी आहे की शासनाने आम्हाला वेतन द्यावं. जर शासनाला हे माहीत असेल की शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि शिक्षणाचा पायाच हा अंगणवाडीतून चालू होतोय, तर त्या अंगणवाडीचा पाया विसरून माध्यमिक असेल, प्राथमिक असेल, यांना सर्वांना वेतन देत आहे. फक्त आम्ही अंगणवाड्यांनाच मानधनावरती ठेवले. तर माझी शासनाकडे एवढी विनंती आहे कळकळीची की आम्हाला मानधन न देता वेतन द्यावं. शिक्षणाचा पाया जर ते विसरायला लागले तर बिल्डिंग जास्त काळ टिकणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते त्यातून.
हा जो अंग हे हा जो अंगणवाडी सेविकांचं तुमचं जे आंदोलन चालू आहे, आता तुम्हाला किती मानधन मिळतंय आणि किती मानधन तुम्हाला अ, मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे?
आता आम्हाला फक्त दहा हजारच मान- मानधन मिळत आहे, परंतु आम्हाला कमीत कमी सव्वीस हजार रुपये वेतन दरमहा मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये जे काय कायदे आहेत, अ, नेमके काय कायदे आहेत आणि तुमच्या आत्ता जो तुम्हाला अ, मानधन मिळते ते दहा हजार मिळते, मात्र ते सव्वीस हजार मिळायला पाहिजे अशी तुमची जी मूळ मागणी आहे ही किती वर्ष झाली तुम्ही ही मागणी घेऊन तुम्ही काम करताय?
पंधरा वर्ष झाले आम्ही हीच मागणी करत आहोत आणि महागाई खूप वाढलेली आहे. आदरणीय मोदी साहेबांना हात जोडून विनंती आहे, अंगणवाडीतली कार्यकर्ती लहान लेकरांना, गरोदर मातेला, स्तनदा मातेला, अकरा ते अठरा वर्षाची जी भाविक गरोदर माता होणार आहे तिची काळजी घेते. साठ वर्षाची म्हातारी जरी असेल तर तिच्या घरी जाऊन तिचा निराधाराचा पगार मिळाला का नाही विचारपूस करते. तरी हात जोडून विनंती आहे मोदी सरकारना, आता तरी दया करा, आता तरी दया करा, आता तरी दया करा.
सरकार म्हणजे महिलांचं शोषण करते आहे, वेठबिगारी करते आहे, शोषण शोषण करते आहे. सरकार म्हणते महिलांसाठी सगळं काही आहे, काही नाही आहे. मोफतमध्ये त्यांनी बस सेवा केली, कशासाठी? आम्हाला गॅस गॅस साडेचारशेचा हजार रुपये, दीड हजार रुपये झाला. शासन कुठे झोपलं आहे? इतक्या महिला दिवस रात्र रात्रीचे सुद्धा कॅन्डल मार्च काढते आहे. आमची महिला रडते आहे. शासनाला दिसत नाही आहे का हे सगळं? त्यांनी त्यांचं पेन्शन बंद करायचं ना. ते रिटायर झाले तरी त्यांना पेन्शन आहे आणि आम्हाला पेन्शन नाही. आम्हाला पेन्शन मिळायलाच पाहिजे. जर त्यांना आम्हाला पेन्शन द्यायचं नसेल तर सगळ्यात पहिले त्यांनी त्यांचं पेन्शन बंद करायला पाहिजे. हे
शासन जर आम्हाला पेन्शन शासन जर आम्हाला पेन्शन देत नसेल तर त्यांनी सुद्धा पेन्शन घेऊ पेन्शन घेऊ नये अशी मागणी या महिला करत आहेत. एकीकडे गॅस सिलेंडर महागलेला आहे, डाळ महागलेली आहे, तेल महागलेलं आहे, असं सगळं महागाईची परिस्थिती निर्माण झालेली असताना मात्र तुम्हाला जे वेतन आहे ते कमी कमी मिळतंय असा तुमचा आरोप देखील आहे.
हो, तुटपुंजच आहे. आम्हाला आमच्या याच्यामध्ये घर परिवार अजिबात भागवता येत नाही. घरामध्ये एवढा आमचा किराणा पण होत नाही, एवढासा पगार दिलेला आहे. आणि काम आमच्याकडनं चार तासाचं नाही तर आठ तासाचं करून घेतलं जातं आणि आम्ही सगळ्यांच्या पुरवतो त्यांना, तरी आम्हाला आमचं मानधन एकदम कमी मिळतं. आम्हाला यासाठी सव्वीस हजार रुपये मानधन त्यांनी द्यायला हवं, हे आमची त्यांच्याकडे हे.
काय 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 ताई काय सांगताय?
मी आयटक उषा चारबे, आयटक विदर्भ anganwadi कर्मचारी सेक्रेटरी आणि मायट आयटक महाराष्ट्र राज्य कृती समिती मेंबर. मला सांगायचं आहे की या महागाई वाढवणाऱ्या दडपशाही शासनाला ज्या बाबासाहेबांनी संविधानिकरित्या आपल्याला कायदे दिले त्या संविधानाचा बट्ट्याबोळ करायला लागले आहेत. तर आमची मुख्य मागणी अशी आहे की आम्हाला वेतन श्रेणी पाहिजे, इतर राज्याप्रमाणे आम्हाला वेतन श्रेणी पाहिजे. जर मिनिमम वेतन श्रेणी नाही देऊ शकत तर आमच्या anganwadi कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार मानधन, सोबतच मिनी anganwadi कर्मचारी यांना सोबतच त्यांच्या anganwadi कर्मचाऱ्यांच्या सोबतच त्यांना सव्वीस हजार, मदतनीसांना वीस हजार मानधन आम्हाला दिलं पाहिजे. आम्हाला आमच्या anganwadi कर्मचारी गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून धारातीर्थी पडलेल्या आहे जाग्यावर दरवर्षी या रणांगणात मैदानामध्ये विधानसभेवर येतात, तर आम्हाला ग्रॅज्युएटी हवी आहे. जो आमचा मुद्दा आहे की आम्हाला पेन्शन दोन हजार तेरामध्ये आयटकच्या संघर्षाने जो मेंबरशिप आम्हाला एक मुक्त रक्कम पंच्याहत्तर हजार आणि एक लाख सु झालं होतं, तर आता आम्हाला पाहिजे या हिवाळी अधिवेशनामध्ये की मिळणाऱ्या महिन्याच्या मिळणारा महिन्याचा पगार त्याच्या अर्धी आम्हाला पेन्शन हवी आहे आमच्या anganwadi कर्मचाऱ्यांना. किती दिवस आम्ही रस्त्यावर यायचं? आमची निवड अशी आहे की दलित, शोषित, पीडित आणि घटस्फोटित वंचित वर्गातील आमच्या anganwadi कर्मचारी इथे काम करतात आहे, तर आम्हाला किती दिवस एका खासदार आणि आमदाराचे पगार वाढायला यांना कमी जास्त नाही ऐंशी ते नव्वद एक लाखापर्यंत यांचे पगार जातात, तर anganwadi सेविकांचा विचार करायला यांना काय लागतं? अदिती तटकरे मॅडम यांना आम्ही जेव्हा गेल्या सव्वीस तारखेला निवेदन दिलं पाटणकर चौक महिला बालकल्याणला, तेव्हा त्यांनी म्हटलं की अरे बाबा तुमचं पेन्शन भेटणार तुम्हाला, बेमुदत संप करायचं काही आवश्यकता पडणार नाही. पण आमच्या कृती समितीसोबत जेव्हा पाच तारखेला राज्यामध्ये बैठक झाली तेव्हा त्यांनी म्हटलं की ज्या संघटना संघर्षात आहेत त्यांना बोलवायच्या व्यतिरिक्त दुसरे पण आले चालेल आम्हाला. आमची सगळेजण आम्ही एकत्र आहोत आणि एकच लढा आमचा आहे. लाल झेंड्याखाली आम्ही सर्व आहोत. मुख्य मागणी पे वेतन सव्वीस हजार मानधन आणि सेविकेला सुद्धा वीस हजार आणि मदतनीसला वीस हजार आणि मिनी अंगणवाडीला सेविकेच्या सोबतच. आणि जो मोबाईल आम्हाला शासनाने दिला, पॅनासॉनिक कंपनीचा जो मोबाईल दिलेला आहे तो थर्ड क्लास कंपनीचा मोबाईल बंद झाला, आम्ही वापस केलं. पोषण ट्रॅकर आम्ही केस टाकली मराठीसाठी.
आदिती आदिती तटकरे या सगळ्या संदर्भातल्या जे खाते येते मंत्री खातं, ते मंत्री खातं आदिती तटकरे यांच्याकडे आहे. त्यांना भेटल्याची देखील भेटून त्यांना हे निवेदन दिलेलं आहे, असे देखील या सगळ्या महिलांचं म्हणणं आहे. काय सांगाल, आदिती तटकरे यांना तुम्ही भेटले होते, तुमचं निवेदन त्यांना दिलेलं आहे?
निवेदन दिलेलं आहे. आमच्या योजनेला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले, पन्नास वर्ष पूर्ण व्हायला आले आणि जर पाहिलं तर महागाई गगनाला भिडत आहे, पण आमचं मानधन पाहिलं तुटपुंजा याच्यामध्ये फक्त दहा हजार मानधन मिळतं. आम्हाला कमीत कमी सव्वीस हजार एकच नारा आहे आमचा, यांनी आम्हाला कायम करावं. पाच हजार आमदार निवडून येत आमदार निवडून येतात, त्यांना पाच वर्ष पूर्ण होते तर मानधन सुरू होते. आज आमच्या सिंगल मदर असलेल्या आहेत, हे योजना जी आहे घटस्फोटित आणि विधवांना सुरू झालेली आहे. सिंगल मदर आहे, त्यांना मुलांनी शिकवा, मुलाला शिकवा की स्वतः काही खाव. आज अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यावर पाहिलं तर झिरोमध्ये आमचं मानधन आहे. त्यांनी एवढी महागाई असल्यावर काय खायचं आणि काय हे करायचं? कोरोनाच्या काळात कोरोना युद्धा म्हणून काम केलेलं आहे. आणि जर म्हणजे जर आपल्या देशाला आणि राज्याला जर कुपोषणापासून दूर करत असेल तर आमची अंगणवाडी सेविका करते. आणि कुपोषण मुक्त निर्मूल पोल्स पोलिओ निर्मूलन जर केलं असेल तर आमच्या सेविकांनी केलं. ह्या देशाला जर पोल्स पोलिओ निर्मूलन जर केलं असेल आमच्या सेविका भगिनींनी केलेलं आहे. पण सरकारचं लक्ष आमच्याकडे बिलकुल नाही आहे. आज आमच्या पाठीमागून आलेल्या आशा वर्करला पंधरा हजाराच्या पार गेलेल्या आहेत, पण आमच्या अंगणवाडी सेविका पाहिलं तर फक्त दहा हजारावर आहे. तर आम्हाला एकच म्हणायचं आहे, आम्हाला कायम करा आणि आम्हाला पेन्शन लागू करा.
आम्ही चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सर्वच अंगणवाडी सेविकामध्ये संपावर आहोत. बेमुदत संप पुकारल्यानंतर नऊ बाराला नऊ डिसेंबर रोजी आम्हाला आयुक्त कार्यालयातून लेटर आलेलं आहे की जर काम नाही केलं तर वेतन मिळणार नाही आणि हा आदेश हा कोर्टाचा आहे असं त्यांची म्हणजे तसा पत्रात उल्लेख आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की जे शिष्टमंडळ जाणार आहे त्यांना पण आणि आपले जे मंत्रालयात बसलेले सगळेच मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्यांना विनंती आहे माझी की दोन वर्षापूर्वी शासनाने जो आदेश काढलाय, कोर्टाकडून जो लेटर मिळालाय की ग्रॅज्युटी दिली पाहिजे अंगणवाडी सेविका मदतनीसांना, ती ग्रॅज्युटी आजही आम्हाला उपलब्ध करून दिली जात नाही. जर कोर्टाचा आदेश हे पाळत नसतील तर आमचं मानधन कपात करण्यासाठी मात्र आदेश पाळला जातो. हे आम्हाला ह्या कळकळीची विनंती ह्या संपातून किंवा मोर्चातून मंत्रालयापर्यंत पोहोचवायचे की जर कोर्टाचे आदेश आम्ही पाळले पाहिजे तर जे खुर्चीवर बसलेले अधिकारी आहेत त्यांनी पण ते तात्कालीन पाळले पाहिजे. दोन वर्षापूर्वी आलेला कागद आज पण कुठं दाखवला जात नाही किंवा आज पण आम्हाला ग्रॅज्युटी दिली जात नाही. आणि त्याचबरोबर ग्रॅज्युटी बरोबर आमचं जे वेतन आहे तो शिक्षणाचा जर महत्त्वाचा पाया आहे तर आम्हाला वेतन हे किमान सव्वीस हजारापर्यंत मिळावं आणि सेविकेंचं जे मानधन आहे किंवा वेतन आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के मदतनीसांना पण ते वेतन मिळालं पाहिजे. आम्हा सेविका मदतनीसांना जर न्याय दिला तर शंभर टक्के त्यांना जेवढे राज्यातून किंवा देशातून जे लहान मुले आहेत तीन ते सहा वर्ष त्यांचा खरंच आशीर्वाद लागेल, ही माझी कळकळीची विनंती आहे.
काय सांगाल, काय मत काय सांगाल, काय मत मांडाल?
सर, आम्हाला जवळपास आता चाळीस वर्षे झाले, पेन्शन नाही, काही नाही. दहा हजार रुपये मिळते. तर आता म्हातारपणी थकल्यावर दोन वर्षांनी रिटायर होणार आहे, त्याच्यानंतर काहीतरी लागेल ना. एका लाखामध्ये काय होते? एक लाख रुपये आम्हाला देते, ते बी सुद्धा भत्ता देत नाही आहे. इथं ते घेऊन सुद्धा पेन्शन दिलं पाहिजे आम्हाला, माझी अपेक्षा एवढीच आहे.
आज महाराष्ट्रातून तळागाळातून महिला anganwadi सेविका मदतनीस ह्या काम करतात आहे. या संग सेविका ह्या विधवा परित्यक्ता घटस्फोटित आहे. या योजनेमध्ये प्रत्येकाच्या घरात नाही का चार घरांचं कुटुंब चालते आणि जर समजा मानधनाच्या ऐवजी शासकीय कर्मचाऱ्याचा जर दर्जा दिला तर ही स ही योजना ही जवळपास नाही का त्र्याहत्तरपासून चालू आहे. पण anganwadi सेविका आज रस्त्यावर उतरून सुद्धा आंदोलन करत आहे. कर्मचाऱ्यांना प्रत्येक वेळेस नाही का मानधन नको वेतन हवे आम्ही मान्य मान्य करतो, पण आम्हाला एक आतापर्यंत काहीच मान्य झाले नाही. यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. आणि या स- सर्वांच्या वतीनं याच्यानंतर आंदोलन अजून तीव्र होतील.
हॅलो, आदर आंदोलन आणि तीव्र होतील. तळागाळातून आलेल्या सेविका आहे. आमदार खासदारांचा पेन्शन म्हटलं तर दोन मिनिटात पास होते, त्यांचा जी आर निघते. आणि आमच्या anganwadi सेविका विधवा आहे, घटस्फोटित आहे, यां त्यांचे मुलं शिक्षणापासून वंचित आहे, त्यांना कोणत्या सेवा नाही मिळून राहिल्या. अशा anganwadi सेविकेने काय करणार? चार तारखेपासून आम्ही संपावर उतरलेलो आहोत. आमचं सव्वीस हजार कमीत कमी नाही वेतन तर मानधन तरी तात्पुरत्या स्वरूपात दिलं तरी पण आम्ही नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्यास तयार आहोत.